बीबीसीचा बीजेपीचा उमेदवार आला होता, त्याला गाला गावात येऊ देना गेले, चले जाओ चले जाओ म्हणून आहे. पाच वर्षात आला नाही, आता कशाला आलास तू म्हणून या गावातून हाकलून दिले पाच सहा गावात. अशी वाईट परिस्थिती आहे. आणि अशा माणसाला आपण निवडून द्यायचं का? पाच वर्षात एकदाही आलं नाही. आणि आपण या मागच्या वेळेस पन्नास हजार मताची लीड दिलेली होती ह्या निलंगा मतदारसंघात. त्याला लाज वाटलं पाहिजे होतं की या भागामध्ये आपण एकदा तरी आलं पाहिजे, एकदाही आलं नाही. म्हणून लोक वैतागून चले जाओ चले जाओ, गावात यायचं नाही म्हणून घोषणा देत त्याला हाकलून दिले. ही वस्तुस्थिती आहे. आपण पुन्हा एकदा विचार करा, अशा निर्बुद्ध माणसाला सातवी पास असलेला माणूस आहे, संसदेमध्ये काय बोलणार आहे होते ना, त्याच्याकडे पैसा आहे म्हणून त्याला तिकीट दिले. त्या आणि अशा निर्बुद्ध माणसाला संसदेमध्ये पाच वर्षामध्ये असे चाळीस संसद आहेत, ती पाच वर्षात एकदाही बोलले नाहीत. आपल्या विभागाचे राज्याचे कुठलेही प्रश्न विचारले नाहीत, कुठले प्रश्न त्या संसदेमध्ये मांडलेले नाही लोकसभेमध्ये. अशा या निर्बुद्ध माणसाला देऊन काय करणार आहात तुम्ही? आणि कुठलंही काहीच नाही. हे आमचे आता तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे, मला आपण निवडून दिल्यानंतर मी शृंगारेसारखं भाजपच्या उमेदवारासारखं मी करणार नाही, पाच वर्षाला एकदा येणार नाही. मी वेळोवेळी आपलं ग्रहण आपले काय समस्या आहेत मी लोकसभेमध्ये सुद्धा मांडणार आहे. सुशिक्षित आहे, डॉक्टर आहेत, काळगे हे दृष्टी असलेला माणूस आहे. म्हणून आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की आपण येत्या सात तारखेला काँग्रेसला विजयी करावे. धन्यवाद.
म्हणजे लातूरमध्ये झालं नाही, जिल्ह्यातलं सर्वाधिक गाळप या तालुक्यामध्ये झालेलं आहे, देवणीमध्ये. म्हणजे या ऊसाचा हमी भावाचा जो पैसा आता तुमच्याकडे येतोय, देवणी तालुक्याच्या अर्थकारणाला बदलण्याचं काम काय होणार आहे, याच्यामुळं प्रत्येकाच्या दरडोई उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर जमा झालेला हा पैसा याच बाजारपेठेमध्ये येणार आहे. आणि मग कुणीतरी गायत्री नावाच्या दुकानामध्ये सोनं चांदी खरेदी करणार आहे, कोणीतरी योगेश किराणा स्टोर्स मध्ये काही किराणा खरेदी करणार आहे, तिरुपती इलेक्ट्रिकल अँड मशिनरी स्टोर्स मध्ये कोणी मशिनरी खरेदी करणार आहे आणि welcome footwear मध्ये फुटवेअर खरेदी करणार आहे.
तर ही जी काही ही जी काही काय फेमस आहे का डॉन डॉन टेलर, काय नाव आहे त्यांचं? टेलरचं नाव सरदार. अहो सरदार, वाह क्या बात है. त्यांनी राहुल गांधी सारखंच केलं असं. तर हा पैसा इथे येणार आहे, याच बाजारपेठेमध्ये हा पैसा फिरणार आहे आणि देवणीची जे अर्थचक्र आहे ते अधिक वेगवान होणार आहे. याला म्हणतात काँग्रेस. काय केलं काँग्रेसने हे जे काही सतत आम्हाला विचारतात, सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं? आदरणीय शिवराज पाटील साहेबांना पहा, सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं तुम्हाला लक्षात येईल. सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांना पहा, तुम्हाला लक्षात येईल काँग्रेसने काय केलं. सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना पहा, तुम्हाला लक्षात येईल काँग्रेसने काय केलं. दहा वर्षात भारतीय जनता पक्षाला पक्षाने काय केलं हे जर समजून घ्यायचं असेल तर संभाजी पाटील निलंगेकरांकडे पाहावं लागेल. हो ना? सत्तर साल में क्या किया, सत्तर साल में क्या किया. आता ही भाषणं करत करत ऐंशी वर्ष झाली ना, दहा वर्ष भारतीय जनता पक्षाची, कळालं सुद्धा नाही आपल्याला. दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाला काय जमलं नाही. देवणीच जगप्रसिद्ध वळूचे संशोधन केंद्र हे कुठं नेलं? बीडला, बीड जिल्हा. म्हणजे देवणीचं नेलं परळीला. आश्चर्य आहे. देवणीचा वळू देवणीत हरवला आणि परळीत सापडला, असं होऊ शकतं का? असं होऊ अशी गंमत आहे. काय महायुतीचे राज्यकर्ते सुद्धा काय विचार करतात. म्हणजे ज्या वळूचं नावच देवणी आहे, देवणीचा वळू, एवढं देखील संवेदनशीलता या राज्यकर्त्यांमध्ये नाही आहे. महाविकास आघाडीचं या महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर देवणी वळूचं संशोधन केंद्र पुन्हा देवणीला आणण्यात येईल, हे या सभेमध्ये मुद्दामून मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं. पीक विमा गेली अनेक वर्ष या भागामध्ये आलेला नाही. राहुल गांधींनी काय सांगितलंय? इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा पीक विमा तीस दिवसामध्ये शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावर जमा होईल, तीस दिवसामध्ये कायद्यानं. आणि म्हणून जे पंचनामे करायचे, जे तुम्हाला नुकसान भरपाई याचं जे अवलोकन करायचं ते तीस दिवसामध्ये संपलं पाहिजे. तीस दिवसाच्या आत पीक विमाचे पैसे शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावर जमा होतील, हे मला या ठिकाणी मुद्दामून सांगितलं पाहिजे. गेल्या पंधरा वर्षापासून कुठल्याही नव्या सिंचन प्रकल्पाची अंमलबजावणी देवणी, शिरूर अनंतपाळ, निलंगा यामध्ये झालेली नाही. कदाचित आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी काही शिल्लकच ठेवलं नाही काम करण्यास, आणि म्हणून सत्ताधाऱ्यांना तिथेही काही फारसं करता आलं नाही. पण यापुढं आधुनिक सिंचन योजना या संदर्भामध्ये इंडिया आघाडीचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार देवणी तालुक्याला जे हवं असेल ते स्वप्न पूर्ण करण्याचा शब्द मी आज आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. स्वच्छ पेयजल योजनेचा अभाव आहे, कीटकनाशके, बी बियाणे व सतत वाढणाऱ्या खतांच्या किमती, यातही राहुल गांधी यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की शेतीला लागणारी जी काही यंत्रसामग्री आहे ती जीएसटी मुक्त करणार.
शेतीमालाला जे भाव का बोलत नाहीत भारतीय जनता पक्षाचे नेते? सोयाबीनचा भाव, कापसाचा भाव का बोलत नाहीत? फळभाज्यांचा भाव, कांदा, बटाटा, टमाटा याचा भाव का टमाटे शेतकऱ्याला रस्त्यावर फेकून द्यावे लागतात? का कांदे शेतकऱ्याला रस्त्यावर फेकून द्यावे लागतात? का बटाटे शेतकऱ्याला रस्त्यावर फेकून द्यावे लागतात? का सरकार याच्यावर काही बोलत नाही? कोण देणार याची उत्तरं? हे प्रश्न आपण त्यांना केले पाहिजेत, कारण आज तुम्ही प्रश्न करणार आहात आणि ते उत्तर देणार आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. इंडिया आघाडी सरकार आल्यानंतर शेतकऱ्याला कायद्यानं हमी भाव देणार स्वामीनाथन आयोगानुसार. काँग्रेस गॅरंटी कार्ड मध्ये राहुल गांधी यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. पाटील निलंगेकर साहब की बात पर, न जात पर न पात पर, आदरणीय विलासराव देशमुख साहब की बात पर, बटन दबाना हाथ पर. मी आपले आभार व्यक्त करतो आणि डॉक्टर शिव शिवाजी काळगे यांना आपण प्रचंड मताने निवडून द्याल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.